ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग, त्यातला श्लोक क्रमांक 14 आणि माऊलींनी त्यावर भाष्य केलेलं ज्ञानदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग ओवी क्रमांक 75 याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंति ते. अर्थात जीव जन्माला यायच्या आधी त्याची भाषा गर्भात असताना वेगळी असते. असं म्हणतात की शास्त्र सांगतं की गर्भात असताना जीवाला मागचे 100 जन्म आठवत असतात आणि पुढचे सुद्धा जन्म आठवत असतात, कारण तो भगवत स्वरूप असतो, या मायेपासून तो अलिप्त असतो आणि त्यामुळेच त्याला स्वस्वरूपाची जाण येते. चौथ्या अध्यायामध्ये अर्जुनाला भगवंत हे सांगतात की बहुनी मे व्यतीतानि जन्मानि तव च अर्जुन तान्यम वेद सर्वाणी नतम वेत्त परंतप. त्यावेळेस तव श्रीकृष्ण म्हणे पंडुसुता हा विवस्वतू जरी होता तरी आम्ही नसो ऐशी चिंता भ्रांती जरी तुझ तरी तू गा हे नाही नसी पै जन्मे आम्हा तुम्हाशी बहुते गेली परी न स्मरशी आपुली तू. अर्जुना, तू मी काही ह्याच वेळेस आलो नाही, ही पहिली वेळ नाही आहे, आपण जन्मोजन्मी आलो आणि हेच कर्म करत आलो आहे. न त्वेवाहं जातु नासं न तन्ने मे जनाधिपा न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. हे दुर्जन, हे दुष्ट, हे पृथ्वीतलावर असेच युगानुयुग येत आहेत आणि तू आणि मी येऊन यांचा नायनाट करतो आहे. हे सर्व मला आठवतं पण तुला आठवत नाही. का? कारण तू मायेच्या अधीन आहे आणि माया माझ्या अधीन आहे, हा फरक आहे. म्हणून मला मागचं सगळं आठवतं परंतु तुला आठवत नाही. आणि त्यामुळंच जीव जेव्हा बाहेर पडतो, अर्थातच अर्जुनसुद्धा त्याला अपवाद नाही. अर्जुन जीव दशेप्रती येऊन त्या ठिकाणी जन्माला आलेला आहे आणि जीवाला मागचं स्मरण भगवंत होऊ देत नाही. ही भगवंताचीच अर्थात कृपा आहे. ते जरी आपल्यातली न्यूनता वाटत असेल, आपल्यातलं अर्धवटपणा वाटत असेल की बुवा आम्हीसुद्धा जर योगीच आहोत, मनुष्य देह हा जर योग्यांची योनी आहे, तर मग मागचं का आठवू नये? उत्क्रामंतम स्थितम वापि भुंजानम वा गुणानितम विमुढा नानुपश्यंती पश्यंती ज्ञानचक्षुषा. ज्ञानालाच फक्त मागचे जन्म पुढचे जन्म आठवत असतात. आणि भागवतामध्ये आपण जर पाहिलं तर भरत राजा तो हरिण म्हणून आला. हरणाच्या जन्मात, प्राण्याच्या जन्मात असताना सुद्धा मागचे संपूर्ण जन्म त्यांना आठवत होते, पुढचा जन्मही आठवत होता. पुढे तो पंडिताच्या घरी जन्माला आला, पण पांडित्य केलं नाही, उलट वेडसरपणानं राहिला. का पांडित्य करायला लागलो तर पुन्हा समाज आपल्याला वर उचलेल, समाज पुन्हा आपला उदो उदो करेल आणि त्या मायेमध्ये माया आपलं जाळं विणल आणि त्या अहमवृत्तीमध्ये आपणही वाहत जाऊ आणि पुन्हा हाच प्रकार होईल. म्हणून राजा जड भरताना जड भरत म्हणून तो जन्माला आला, त्याचं नाव, आणि त्यानं वेड्यासारखं वर्तणूक केली. तसाच भागवतामध्ये दुसरं एक आहे की ययातीचा मुलगा यदू पहिला, तो सुद्धा असाच ज्ञानी होता आणि तो जेव्हा जन्माला आला त्यावेळी त्यानं सुद्धा असंच वेडसरपणानं वर्तणूक करून या मायेपासून स्वतःला वाचवलेलं आहे. नाहीतर ही माया महाभयंकर आहे, भगवंत सांगतात. आणि माऊली तेच आजच्या 75 क्रमांच्या ओवीमध्ये वर्णन करतात. 7वा अध्याय ज्ञानदीपिका 75वी ओवी. अहंकाराची या चढिया वरी मद त्रयाची या उकडिया, जेत विषयोमीच्या आकडिया उल्हाळ घेती. अर्थात हे जी नदी वाहते आहे माया नदी, ते अहंकाराचे हेलकावे उठतात तिच्यात म्हणे. कारण जीव थोडं काही स्थान, वरचं स्थान प्राप्त झालं, थोडीशी विद्या प्राप्त झाली किंवा थोडंसं ज्ञान प्राप्त झालं किंवा थोडंसं धन मिळालं की मद त्याचा लगेच उचल खातो, अहमवृत्ती त्याच्या ठिकाणी येते, अहंकाराचे हेलकावे उठतात. वर त्यात धन, मग ते हेलकावे कशा कशाचे आहेत, माऊलीसुद्धा ते या ठिकाणी वर्णन करतात की धन, विद्या, सामर्थ्य यांच्या मदाच्या उकड्या उठून जेथे विषय वासनेच्या उंच उंच लाटा निर्माण होतात. आता माझ्यासारखं कोणीच नाही अशी जीवाची धारणा त्या ठिकाणी आपोआप होते आणि अशी अवस्था, कारण ही मायाच तशी आहे, ती जीवाला सुख लाभूच देत नाही, सर्व सुखापासून ती लांब ठेवते. आणि जर सर्व सुखाप्रती जीव येत असेल तर मोक्ष त्याची वाटच पाहतो असं समजायला हरकत नाही. कारण ठिकठिकाणी ह्या परीक्षा आहेत माया नदीच्या, ती नुसती एकटी वाहते असं नाही, वाहत असताना ती काय करते की जीवाच्या ठिकाणी अहंकार निर्माण करते. अहंकाराच्या चढिया वरी मदत्रयाचिया उकडिया, जेत विषयोमींच्या आकडिया उल्हाळे घेती. मी विद्येमध्ये सर्वश्रेष्ठ आहे, धन माझ्या इतकं कोणाजवळच नाही. अढ्यो जनमानस्ते कुतो अन्य असते सदृश मया यक्ष दाक्षामी मोदिश इति अज्ञान विमोहिता. केवळ जीवाच्या ठिकाणी अज्ञान असल्यामुळं जीवाला हा गर्व चढतो, अहंभाव चढतो. मी आणि माझं याच सूत्राप्रती एवढ्याच विश्वामध्ये तो वावरत राहतो आणि आपण ज्या कार्याकरता आलो आहे नेमका त्याचाच त्याला विसर पडून विषयामध्ये तो इतका आसक्त होतो की मोक्षाच्या प्रती जायचंच विसरून जातो. ही सगळी त्या मायेची करामत आहे. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, माऊलीच्या लेखणीतून बोलतात की अहंकाराच्या चढिया वरी मदत्रयाचिया उकळिया, जेथे विषयोमींच्या आकडिया उल्हाडे घेती. आणि मग जर हा मद चढू नये, स्वस्वरूपाचं सतत भान राहावं असं जर वाटत असेल अर्जुना, तर फक्त आणि फक्त माझ्या ठिकाणी जीवाने शरण यावं. मामे आणि शरण येल्यानं काय होईल? मामे वय प्रपद्यन्ते. जर माझ्या ठिकाणी ते शरण आलेत तर माया मेतांतरंती ते तेच मायेतून तरून जातील. नाहीतर या माया नदीमध्ये, या प्रवाहामध्ये जीव इतका गटांगड्या खाईल, इतका गटांगड्या खाईल की त्याला स्वस्वरूप पूर्ण विसरून तो पुन्हा अधोगतीच्या प्रती वाटचाल करेल. मोक्षाच्या प्रती जायचं त्याला सुचणारच नाही. कारण अहंकाराची या चढिया वरी मदत्रयाची या उकडिया, जेथ विषयोमींच्या आकडिया उल्हाडे घेती. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.